नमस्कार मंडळी, आपल्या लाडक्या ज्येष्ठा गौरी पूजा दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीसमध्ये ज्येष्ठा गौरीचं आवाहन, पूजा, विसर्जन, शुभ मुहूर्त आणि पूजा कसं काय करणार आहात तर ह्याबद्दल आपण आज इथे माहिती जाणून घेणार आहोत अगदी काही सेकंदात. ज्येष्ठा गौरी ज्यांना काही ठिकाणी महालक्ष्म्या असं सुद्धा म्हटलं जातं, तर एकतीस ऑगस्ट सूर्योदयापासून संध्याकाळी पाच वाजून बावीस मिनिटांपर्यंत पूजन होणार आहे. एकतीस ऑगस्टलाच प्रत्येकाच्या घरोघरी गौऱ्यांचं आगमन होणार आहे आणि हे आगमन सूर्योदयापासून संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत होणार आहे. म्हणजेच गौरींची स्थापना तुम्ही एकतीस ऑगस्ट दिवशी सूर्योदयापासून संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत तुमच्या सोयीने करू शकता. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे एक सप्टेंबरला महालक्ष्म्यांची अर्थात गौरींची महापूजा, त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवला जाईल. तर त्यासाठीचा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत. तिसऱ्या दिवशी अर्थात दोन सप्टेंबरला गौरीचं विसर्जन केलं जाईल आणि ते विसर्जन रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत करायचे आहे. म्हणजे संपूर्ण दिवसभरामध्ये विसर्जनासाठी वेळ असणार आहे. या संदर्भात अजून सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर स्पार्कलिंग गोल्डन ओशन चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.